नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आरोग्य दिन 27 क्वेश्चन घेणार आहेत, जे की तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असणार आहेत. चला तर मग सुरू करूयात. 1 जानेवारी कर्करोग जनजागृती दिन, धूम्रपान विरोधी दिन. 30 जानेवारी कुष्ठरोग निवारण दिन, महात्मा गांधी पुण्यतिथी. 26 फेब्रुवारी महिला आरोग्य दिन. 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन. 24 मार्च जागतिक क्षयरोग विरोधी दिन. 1 ते 7 एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह. 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिन. 12 एप्रिल आधुनिक परिचारिका दिन, फ्लॉरेन्स नायटिंगेल्स दिन. 1 जून ते 30 जून हिवताप प्रतिरोध महिना. 5 जून पर्यावरण दिन. 10 जून ते 16 जून दृष्टीदान सप्ताह. 10 जुलै मातृत्व दिन. 1 ते 7 ऑगस्ट स्तनपान सप्ताह. 5 ऑगस्ट हत्तीरोग विरोधी दिन. 12 ऑगस्ट जागतिक युवा दिन. 8 सप्टेंबर नेत्रदान पंधरवाडा. 10 जून नेत्रदान दिवस. 1 ते 7 सप्टेंबर पोषण आहार सप्ताह. 5 सप्टेंबर शिक्षक दिन. 10 सप्टेंबर जंतुनाशक दिन. 2 ऑक्टोबर स्वच्छता दिन. 10 ऑक्टोबर मानसिक आरोग्य दिन. 2 ऑक्टोबर स्वच्छता दिन. 16 ऑक्टोबर जागतिक अन्न दिन. 21 ऑक्टोबर आयोडीन दिन. 14 नोव्हेंबर बाल दिन. 1 डिसेंबर एड्स दिन आणि 4 जानेवारी विश्व नेत्रदान दिन. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा मित्रांनो आणि.